राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी जनतेला लोहरीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. उद्या साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांती, पोंगल आणि माघ बिहू या सणाच्याही त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. हे सण देशाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. प्रत्येकाच्या जीवनात ते उत्साह आणि आनंद घेऊन येतात. निसर्गाशी असलेल्या आपल्या सुसंवादी नात्याचं दर्शन यातून घडतं. हे सण देशाच्या विविध प्रदेशांमध्ये विविध स्वरूपात साजरे केले जातात, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. देशाचं पोषण करण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या शेतकऱ्यांबद्दलही त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे की कृषी संस्कृतीचा सन्मान करणाऱ्या प्राचीन परंपरेचे हे सण प्रतिनिधित्व करतात. सांस्कृतिक परंपरांचं दर्शन यातून घडतं, असंही ते म्हणाले. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनीही लोहरीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण निसर्गाची कृपा आणि शेतकऱ्यांच्या अथक परिश्रम तसंच समर्पणाचं प्रतीक आहे, असं ते म्हणाले. हा सुगीचा सण सर्व घरांमध्ये उल्हास, आनंद आणि समृद्धी घेऊन येईल, तसंच देशात विकास आणि प्रगती येईल, अशी शुभकामनाही त्यांनी व्यक्त केली.